नाद करते दुनिया सारी, अवनीची कुट्टी लय भारी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहे कुट्टी मशीन विषयी. आपल्याकडे 13,000पासून ते डायरेक्ट 65,000 रुपयापर्यंत कुट्टी मशीन उपलब्ध आहे. आणि आता नंतर आपण ट्रॅक्टर मॉडेल सुद्धा अवेलेबल करणार आहे शेतकरी मित्रांनो. चला आता तुम्हाला पहिले 13,000ची मी मशीन दाखवतो, या इकडे. शेतकरी मित्रांनो, ज्यांच्याकडे त्यांची घरची मोटर असेल तर ते आपलं हे अवनी ॲग्रोचं जे ट्रे मॉडेल आहे, हे ट्रे मॉडेल घेऊ शकता तुम्ही. याला आपण फक्त आणि फक्त 13,000 रुपये याची प्राईस ठेवलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला मोटर तुमची बसावी लागेल आणि मशीन आमची असेल. हे दोन पाते करवती ब्लेडमध्ये आहे. याची गॅरंटी वॉरंटी आपण देत नाही शेतकरी मित्रांनो, कारण की हे जे लाईट वेट मॉडेल आहे आणि कमी किमतीचं मॉडेल आहे. आता त्याच्यानंतरचं जे मॉडेल आहे आपण ते बघू. शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, एकदंत कंपनीचं 3 HPचं उस्मानाबादी मॉडेल आहे, जे की 3 HP motor operated आहे. आता हे जर तुम्ही मोटरसहित घ्यायचं तर तुम्हाला आम्ही देणार आहे फक्त आणि फक्त 31,500 रुपयामध्ये. आणि याची 1 इयर वॉरंटी आहे शेतकरी मित्रांनो. Piece to piece replace, piece to piece replace अशी राहणार आहे. 1,000 रुपये भरायचे. ह्या मशीनला जर काही प्रॉब्लेम आला तर नवा पीस घेऊन जायचा. आणि मोटरला जर काही प्रॉब्लेम आला 800 रुपये भरायचे, नवी मोटर तुम्हाला आम्ही देणार आहे. याच्यावरती तुम्हाला 3 HPची 3 फ्यूज मोटर लागली 3 फ्यूज भेटेल, सिंगल फ्यूज लागली तर सिंगल फ्यूज भेटेल. आता प्रश्न पडला असेल तुम्हाला या मशीनला जर मोटर पाहिजे असेल तर शेतकरी मित्रांनो, मोटरसहित आपण विकतोय 16,999 रुपयामध्ये. याला ॲल्युमिनियमची मोटर असते, याला कॉपरची मोटर असते. 16,999मध्ये तुम्हाला ही मशीन, ॲल्युमिनियमची 3 HPची मोटर, हे सर्व फिटिंग सहित मिळणार आहे फक्त आणि फक्त 16,999 म्हणजे 17,000 रुपयामध्ये. आता ही पुढची जी मशीन आहे उस्मानाबादी मॉडेल जे आहे, तर हे मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 31,500 रुपयामध्ये. याच्यावरती तुम्हाला 3 HPची कॉपरची मशीन, कॉपरची मोटर मिळणार आहे. आता आपण समोर बघूया अजून आपल्याकडे कोणते कोणते मॉडेल आहेत. आता एकदंतच आपण उस्मानाबादी मॉडेल बघितलं, त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठा ब्रँड शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठा ब्रँड जे की भाग्यवान चापकटर आहे. हे भाग्यवान चापकटर तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त आपल्याकडे फक्त आणि फक्त 31,500 रुपयामध्ये 3 HPच्या कॉपरच्या मोटरवरती. आणि आता याच्यामध्ये अपडेट असे आलेले आहे शेतकरी मित्रांनो, याला करवती ब्लेड सुद्धा आलेले आहे, दोन चंद्रकोरी पाता याला मिळणार आहे. आणि याची जी पुली आहे ही पुली सुद्धा आता आपण डबल ब्लेडची असेंबल केलेली आहे. आणि काही आपल्याकडे ज्या 3 ब्लेडमध्ये ही कोयता ब्लेडमध्ये मशीन आहे तर त्या मशीनला आपण ही सिंगलच पुली ठेवलेली आहे. आणि आता याच्यानंतरचं जे मॉडेल आहे 31,500 रुपयामध्ये मिळणार आहे तुम्हाला आपल्या अवनी ॲग्रोमध्ये. रिव्हर्स फॉरवर्ड मॉडेल आहे आणि एकदम हेवी ड्युटीमध्ये तुम्हाला हे कुट्टी मशीन मिळणार आहे. आता याला शासकीय अनुदान सुद्धा पात्र आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर समोरचं मशीन आपण बघणार आहे एकदंत कंपनीचा अग्नी, ज्यांनी मार्केटमध्ये आग लावून टाकलेली आहे. तर हे जे मशीन आहे तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 31,500 रुपयामध्ये शेतकरी मित्रांनो. आणि याला सुद्धा शासनाची सबसिडी प्राप्त आहे. आता आपल्याकडं अक्षरशः स्टॉक पुरत नाही आहे, एवढी मागणी शेतकऱ्याची या कुट्टी मशीनसाठी आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आता तुम्ही इथं लाईन बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्डचा गेअर दिलेला आहे, याला इथं चेन पण दिलेली आहे आणि 3 ब्लेडमध्ये कोयता ब्लेड आहे याला या मशीनला. तर 31,500 रुपयामध्ये तुम्हाला ही मशीन सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर आता भाग्यवानचा आपण बघणार आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा ब्रँड भाग्यवान. ही 5 HP मध्ये आपल्याकडं कोयता ब्लेडमध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो. 3 पाते या मशीनला दिलेले आहे. आणि ही जी मशीन आहे फक्त आणि फक्त 42,000 रुपयामध्ये. याच्यावरती एक अट अशी आहे की याला 3 फ्यूजची मोटर तुम्हाला घ्यावं लागेल, तेव्हा याच्यातून चारा बाहेर निघणार आहे तुमचा, कारण की याला अप ब्लोअर म्हणजे 2 ब्लोअर, याला वरती ब्लोअर दिलेला आहे. तर याच्या साहाय्याने तुम्ही मुरघाससाठी पण याचा वापर करू शकता. 42,000 रुपयामध्ये मिळणार काय आहे? हे 5 HPचं मशीन, 5 HPची 3 फ्यूजची मोटर, एवढा सर्व तुम्हाला सेट हा 42,000 रुपयामध्ये मिळणार आहे. आणि एक आता जे ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे 20 HP पासून 35 HP पर्यंत, तर 50 HPवाले पण याला घेऊ शकतात. हे कन्व्हेअर बेल्टवाला मॉडेल आहे आपलं भाग्यवान कंपनीचं. याला इथं तुम्ही कन्व्हेअर बेल्ट आपण दिलेला आहे. त्यानंतर सेम रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर दिलेला आहे आणि याच्यामध्ये इथं सेम टापलिंग पिन वापरलेला आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून ट्रॅक्टरवरती चालणार आहे तर मग याच्यावरती लोड राहणार नाही. आणि आता हिला इथं सेटिंग अशी दिलेली आहे पलीकडे, हिला ट्रॅक्टरला जोडण्यासाठी पूर्ण सेटअप आपण देतोय याच्यामध्ये. आणि तुम्हाला इथं खाली त्याचा पिन वगैरे सगळं मिळणार आहे शेतकरी मित्रांनो, टापलिंग वगैरे सगळं. आता बेल्ट पुलीमध्ये फिटिंग दिलेली आहे. आणि याची महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही याच्यावरती मोटरसुद्धा फिट करू शकता. मोटरचं स्टँड आहे का?
नाही.
इथं खाली आपण मोटरसुद्धा याच्यावरती बसू शकतो, म्हणजे मोटर प्लस ट्रॅक्टर ऑपरेटेड ही मशीन आहे. आणि आता राहिला विषय हायस्पीड मशीनचा. चला तर आता तुम्हाला हायस्पीड मशीन दाखवतो. आपल्या अवनी ॲग्रोमध्ये आपण हायस्पीड मशीनचा सुद्धा स्टॉक लोड केलेला आहे. या. ज्या शेतकऱ्यांना हायस्पीड मशीन पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी आपण हे राधिकाचं 3 HPचं मशीन आणलेलं आहे, ज्याला की आपण चॅम्पियन प्रो म्हणतो. आणि याच्यासोबत तुम्हाला 3 HPची मोटर मिळणार आहे, ती पण कॉपर वाइंडिंगची आणि 2800 RPMची. याची किंमत राहणार आहे फक्त आणि फक्त 24,500. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ह्या मशीनची फ्री डिलिव्हरी आहे. बाकीच्या मशीनला तुम्हाला पैसे द्यावे लागतील. आता ह्या हायस्पीडमध्ये याला 5 ब्लेड आहे, एक ब्लेड आडवी आणि 4 ब्लेड रोलरवरती फिट केलेलं आहे आणि कन्व्हेअर बेल्टची सुद्धा याच्यावर फॅसिलिटी आहे. तर तुम्हाला कुठली मशीन पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर देतो, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देतो. लवकरात लवकर अवनी ॲग्रोची मुख्य शाखा जी बीड रोडवरती आहे, चिते पिंपळगाव येथे, आपले राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ नाना बागडे यांचं हे गाव आहे चिते पिंपळगाव. येथे आपली मुख्य शाखा आहे. ब्रिज सुरुवात होत्या वेळेसच डाव्या हाताला भाग्यलक्ष्मी हार्वेस्टरच्या बाजूला. आणि आपली शाखा क्रमांक 2 जी आहे ती बदनापूरला बाजार गेवराई फाटा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथे आहे. आणि आपली जी शाखा क्रमांक 3 आहे ही चिंचोली लिंबाजी येथे आहे शेतकरी मित्रांनो. तर लवकरात लवकर या, तुम्ही आमच्या कोणत्याही शाखेला भेट देऊ शकता आणि ही मशीन खरेदी करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि चांगल्या क्वालिटीच्या मशीनी ह्या चांगल्या किमतीमध्ये आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. कारण की रतन टाटाचा एक शब्द नेहमी आठवतो, जर तुम्ही कचरा माल विकाल तर रोज तुम्हाला नवीन ग्राहक शोधावा लागेल, परंतु जर तुम्ही क्वालिटी विकाल तर ग्राहक तुम्हाला शोधत येईल. त्याच तत्वावरती आमचा अवनी उद्योग समूह काम करतो शेतकरी मित्रांनो. क्वालिटी विकण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे रेट थोडेफार खाली वरती होऊ शकतात. लवकरात लवकर या मशीन खरेदी करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.